तुम्ही हिच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही हिला आशीर्वाद द्या म्हणे. तर त्यांना आपण हात हातात घेतला, त्यांना म्हटलं की तुम्हाला ऑल the best, तुम्हाला जे जे आयुष्य तुम्हाला अचीव्ह करायचं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळो आणि बाकी स्वामी आहे तुमची काळजी घ्यायला. पण हात ठेवून आशीर्वाद देण्याइतपत मोठा पण मी नाही आहे आणि ती पात्रता पण माझी नाही आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जय जय स्वामी समर्थ मालिकेचे 1000 भाग पूर्ण झालेत आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम आहेच. आत्ता माझ्यासोबत अक्षयदादा स्वतः आहेत. स्वागत आहे तुमचं लोकमत फिल्मीमध्ये आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण 1000 एपिसोड कंप्लीट होणं काही छोटी गोष्ट नाही आहे. सगळ्यात आधी त्याच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि कसं वाटतंय आता एवढे दिवस, एवढे महिने, एवढी वर्ष सिरियलवर काम केले आणि प्रेक्षकांचं प्रेम मिळालं?
सगळ्यात आधी तर खरंच thank you very much आणि खूप छान वाटतंय. खरं तर 3 वर्ष 1000 भाग आणि प्रेक्षकांचं एवढं प्रेम हे कॉम्बिनेशन्स मुळात एकदम ग्रेट आहे. सर खूप छान वाटतं आणि म्हणजे खरं तर जेव्हा हा प्रवास सुरू झाला होता तेव्हा कधी कल्पना पण नव्हती केली किंवा हा विचार पण नव्हता केला की खरं तर कुठपर्यंत असू, काय असेल प्रवास, काही काही कल्पना नव्हती केलेली. फक्त सुरू केला होता प्रवास हा आणि बघता बघता तो आज ह्या टप्प्यावर आला आहे. सो खूप छान वाटतं आणि मी या सगळ्या पूर्ण प्रवासाचं श्रेय हे फक्त आणि फक्त प्रेक्षकांनाच देईन मी, कारण हे त्यांचं प्रेम आहे की ज्यामुळे आम्ही आज इथवर पोहोचू शकलो आहे. So thank you very much.
पण अक्षयदादा, एकतर दरवेळेस एक वेगळा अनुभव असतो, कारण 1000 भाग पूर्ण होणं म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. प्रत्येक पॉईंटला एक वेगळा अनुभव असतो. प्रेक्षक वेगळ्या दरवेळेला तेच जरी प्रेक्षक भेटले तरी वेगवेगळे अनुभव सांगत असतात. आत्ता लेटेस्टली कुठे गेला होतात का, किंवा असे काही अनुभव की आता एवढे दिवस झाले, एवढी वर्ष झाली, तरीही लोकांचं प्रेम अजूनही तेवढंच आहे?
ते प्रेम मी तेवढंच नाही म्हणणार, मी ते वाढलं आहे कारण आता हां म्हणजे पहिले जेवढं त्यापेक्षा आता खूप पटीने वाढलं आहे ते. आणि रिसेंटली पण आत्ता मला 1-2 जणांनी आत्ताच नुकताच एक 8 दिवस पण नाही झाले, माझं स्केच काढून आणलं होतं दोघांनी. हां, सो ते खूप स्पेशल होतं, म्हणजे खूप खूप मस्त वाटलं होतं मला ते. बरं, आणि मध्ये आता एक जण मला स्वामींना लाडू आवडतात, बेसनाचे लाडू, म्हणून ते लाडू घेऊन आले होते. कोणी करंजी घेऊन आलं होते, लहान मुलगी एक करंजी घेऊन आली, ती तिने भरवली. किंवा बरेच आत्ता मध्ये पण एक म्हणे की ते नास्तिक होते बेसिकली, ते मानत नव्हते काही कोणालाच, म्हणजे देवालाच रादर फारसं असं ते काही मानत नव्हते. पण ते म्हणे की तुमची मालिका पाहायला लागलो आणि आमचा विश्वास वाढला म्हणे देवावरचा आणि स्वामींवरचा विश्वास प्रचंड वाढला म्हणे. आणि आता ते खूप म्हणजे एक मोठ्या प्रमाणात म्हणजे ते स्वामी भक्तच झालेत बेसिकली आता. सो मला असं वाटतं की फार मोठी पावती असते ही, की ज्यांच्याबद्दल आपल्याला माहिती पण नव्हतं याच्या आधी आणि आपल्या कामातून जर का त्यांना ती माहिती झाली आणि मग म्हणजे ते स्वामी सेवेत म्हणजे ते आले आणि ते सुरू झालं सगळं. सो ह्या खूप मोठ्या अचिव्हमेंट असं मला असं वाटतं. म्हणजे माझी नाही म्हणत मी अचिव्हमेंट, पण एक टीम म्हणून जेव्हा आम्ही स्वामींचं चरित्र लोकांसमोर मांडतो, सो ते कुठेतरी आम्ही ते योग्यरित्या लोकांसमोर मांडू शकतो याचा अर्थ आहे की जेणेकरून लोकांना ते अपील होतं आहे आणि लोकं त्याला कनेक्ट होत आहेत.
पण अक्षयदादा, खरं तर पहिल्या एपिसोडपासनं किंवा पहिल्या दिवसाच्या शूटपासनं ते आत्तापर्यंतचा एक वेगळं लाईफ चेंज मुमेंट म्हणता येईल तुमच्यासाठी, कारण एखादं कॅरेक्टर आपण करतो ते प्रेक्षकांपर्यंत एवढं पोचतं. एका कॅरेक्टरने, एका संधीने आपली सगळं आयुष्य चेंज होतं. तुमच्या ह्याच्यात तुम्हाला किती बदल जाणवला पहिल्याचे अक्षयदादा आणि आत्ताचे अक्षयदादा?
नाही, खूप बदल आहे माझ्यामध्ये आणि मी नेहमी खरं तर हे म्हणतो की हा बदल माझ्यात किती आहे, माझ्यापेक्षा जी व्यक्ती मला आधी ओळखते ती चांगलं सांगू शकेल खरं तर. पण आहे, माझ्यात खूप बदल झाला आहे. पेशन्स लेवल प्रचंड वाढलेले आहेत आणि जरा शांत झालो आहे मी खूप. हा, हे मलाच खूप जाणवतं कधी कधी. कधी कधी मला असंही वाटतं की अरे खूपच शांत झालो आहे का मी, पण ठीक आहे, हरकत नाही. मग असं आहे बदल, पॉझिटिव्ह चेंजेस आहेत खूप आहे. अप्रोच बदलला आहे गोष्टींकडे बघण्याचा, तो खूप अंशी पॉझिटिव्ह झाला आहे, वाढला आहे रादर तो. सो पटकन कुठल्याही गोष्टीला पॅनिक न होता एक शांतपणे विचार करून त्यातून मार्ग कसा काढता येईल हा एक प्रयत्न असतो. आणि मेन म्हणजे काय, खूप लोकांशी जोडला गेलो मी, असंख्य लोकांशी. म्हणजे मी तर आता बाहेर पडलं की असं मला वाटतच नाही की मी एकटा आहे कुठे, कारण कुठे गेलं की पटकन कोणी ना कोणी येऊन भेटतं, बोलतात. कार्यक्रमांना असेल, सिनेमा, नाटक, कुठे कुठेही असेल, प्रत्येक ठिकाणी येऊन प्रेक्षक भेटतात, भरभरून बोलतात. बरं, ते अशा पद्धतीने बोलतात की असं वाटतं की ते मला खूप आधीपासून ओळखतात की काय, इतकं भरभरून बोलतात ते. बऱ्याच त्यांचे अनुभव सांगायला लागतात, मालिकेविषयी बोलतात, कॅरेक्टर्सविषयी बोलायला लागतात. सो मजा आहे एक. खूप खूप वेगळा अनुभवतोय मी सगळे. आणि हा या 3 वर्षा प्रवासामध्ये मी इतके अनुभव सगळे आता साठवून घेतलेत ना, हे मी ठेवलेत सगळे, की अजून पुढे 5-10 वर्षांनंतर जेव्हा सगळं आता आठवेल, हे फोटोज जेव्हा बघेन परत मी, सुद्धा एक फार वेगळं असेल सगळं.
नक्कीच. प्रत्येक कलाकार त्याच्या भूमिकेतनं काही ना काहीतरी घेत असतो. तुम्ही आता म्हणालात की एक पेशन्स लेवल तुमच्यात वाढली आहे, पण तुमची ही भूमिकाच वेगळी आहे, तुमचं हे पात्रच वेगळं आहे, स्वामींची भूमिका आहे. कुठली गोष्ट अशी स्वामींची ही सगळी भूमिका साकारताना तुम्हाला आवर्जून शिकावीशी वाटली किंवा कुठल्या 5 गोष्टी अशा जर तुम्हाला विचारायच्या झाल्या की या पात्रामधनं तुम्ही त्या स्वतःच्या डेली लाईफमध्ये अंमलात आणल्या?
नाही, एकतर मी हेच म्हटलं सगळ्यात मेन की अप्रोच गोष्टीचा, पॉझिटिव्हनेस. दुसरं आहे की पेशन्स लेवल जी फार महत्त्वाची आहे. बरं, तिसरा एक फार मोठा संदेश आहे की ते म्हणतात की देव हा दगडात नाही, या माणसात आहे. तुम्ही माणसात देव शोधा. त्यानंतर त्यांनी त्या काळातसुद्धा म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये भेदभाव न करता समानता आहे किंवा अमुक काम बाईचं आणि अमुक काम माणसाचं असं नाही आहे. ती काही वाटून दिलेली कामं नाही आहेत. संसार या दोघांचा आहे, सो दोघांनी मिळून तो करायचा आहे. सो दोघांनी एकमेकांना मदत करणं आहे. ह्या फार मोठ्या छोट्या गोष्टी आहेत पण फार मोठ्या गोष्टी आहेत त्या. म्हणजे त्यांनी ज्या तेव्हा सांगितल्या पण त्या आजही तेवढ्याच ॲप्लिकेबल आहेत किंवा आज पण ती परिस्थिती आहे की जिथे बऱ्याचदा घरात बघतो आपण की नाही नाही हे काम तिचं आहे, म्हणजे हे काम बाईचं आहे, हे मी का करायचं. सो हे फॉलो न करता कामं वाटून घ्या, वाटून घ्या म्हणजे संसार आहे, एकमेकांच्या साथीने करा. सो ही एक गोष्ट आहे. आणि दुसरं ऑफकोर्स म्हणजे स्वामींचं एक लहान मुलांवरचं प्रेम होतं, की त्यांच्यावर खेळणं असेल, गोट्या खेळणं असेल किंवा काही पण असेल. सो ते मलाही खूप आवडतं. लहान मुलं जेव्हा कुठे असतील तर धमाल असते. आणि एवढंच काय नाही, मी घरी पण जेव्हा जातो, सो माझी पुतणी आहे छोटी 3 वर्षांची. सो जेव्हा जातो, आता मला वेळ मिळत नाही शूटिंगमुळे बराच जायला, पण जेव्हा ती असते बरोबर, मग ते दिवस एक पूर्ण वेगळा असतो माझ्याकरता.
बरोबर.
सो
पण आपण एक प्रत्येक जण म्हणतात ना की खूप कॅरेक्टरशी जोडला गेलेला असतो. म्हणजे आता जेव्हा तुम्ही सगळीकडे फिरत असाल तेव्हा तुम्हाला स्वामी म्हणूनच सगळेजण बघता. असं कधी झालंय का की तुम्ही ह्याला आशीर्वाद द्या ना, तुम्ही हिला काहीतरी सांगा ना, असे प्रेक्षक काहीतरी जबरदस्तीने तुम्ही सांगितलं तर ऐकेल, असं अशा काही गोष्टी अनुभवायला आल्या?
बऱ्याच बऱ्याच येतात, बऱ्याच बऱ्याच येतात. म्हणजे काय ते काय आता रिसेंटली आता एक होतं, ते म्हणे की तुम्ही हिच्या डोक्यावर हात ठेवून तुम्ही हिला आशीर्वाद द्या म्हणे, की पुढच्या सगळ्या हिच्या भविष्याकरता बेस्ट लक द्या. म्हणलं अहो, डोक्यावर हात ठेवण्या इतपत म्हटलं हे माझी मुळात ती पात्रताच नाही आहे, कारण तुम्ही आणि मी सारखेच आहोत. मी फक्त स्वामींची भूमिका करतोय. पण मी फक्त त्यांना पण हात हातात घेतला, त्यांना म्हटलं की तुम्हाला ऑल the best, तुम्हाला जे जे आयुष्य तुम्हाला अचीव करायचं आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळो आणि बाकी स्वामी आहे तुमची काळजी घ्यायला. पण हात ठेवून आशीर्वाद देण्याइतपत मोठा पण मी नाही आहे आणि ती पात्रता पण माझी नाही आहे.
आणि आताच तुम्ही बोललात की लहान मुलांसोबत एक वेगळं नातं तुमचंही झालंय स्वामींची भूमिका साकारताना. अशी लहान मुलं पण येतात आणि आत्ता खूप जणांचे असे व्हिडिओज आम्ही बघितलेत सोशल मीडियावर की स्वामी समोर दिसले की स्वामी आजोबा म्हणणं. तुम्हालाही आता बरीच अशी नाती या निमित्ताने जोडली गेली असतील.
बरीच बरीच म्हणजे सांगतो काय, बाहेर गेलं की पालकांच्या आधी लहान मुलं धावत येतात ती, आणि पहिले तीच आवाज येतात लहान मुलं स्वामी आजोबा म्हणून. आणि मग ते मला सेटवर एक जण एकदा गोट्या घेऊन आला होता गिफ्ट माझ्याकरता. म्हणे स्वामी गोट्या खेळतात ना, स्वामी आजोबा गोट्या खेळतात ना, मी तुमच्याकरता म्हणे खेळा म्हणे तुम्ही या. किंवा म्हणजे बाहेर कोणी मग मध्ये शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभू हे म्हणून दाखवतं. परत मला मागे पण एकाने मला एका व्हिडिओ कॉलवर एक मुलगा मला म्हणाला होता की मी घरी गोट्या आणून ठेवल्यात म्हणे खेळण्याकरता, तुम्ही कधी येताय म्हणून. सो ती मुलं इतकी रिलेट करतात. किंवा आता कालच एक छोटी मुलगी सेटवर आली होती भेटायला, ती येते बराचसा 2-3 वेळेस, ती याच्या आधी पण येऊन गेली आहे. सो ती काल स्वामी आजोबांना पुरणपोळी आवडते म्हणून ती घरून पुरणपोळ्या घेऊन आली होती.
किती गोड.
बरं ती इथे आली आणि मग तिला बाकी सगळ्यांनी थोडंसं एक हे करणार म्हणून मी आत रूममध्ये होतो, मेकअप रूममध्ये. ते म्हणे की दे मला दे, मला दे, मला दे. नाही देणार म्हणे तुम्हाला मी, ही त्यांच्याच करताय आणि तिने कुणाला दिली नाही.
बापरे.
ती तो डबा घेऊन आतमध्ये माझ्याकडे आली, तिने मला ती पुरणपोळी दिली, ती खा म्हणे तुम्ही. आणि मग जेव्हा मग मी तिला भरवली आणि मग बाकीच्यांना दिली, मग तेव्हा शी वॉज ओके. पण त्याच्या आधी तिने कुणालाच दिली नाही ती.
बापरे. लहान मुलांचा हट्टही असतो तसं आणि प्रेमही असतं.
प्रेम.
आणि तुमची मुळात तुमची पुतणी घरी आहे, तीही खूप जास्त अटॅच आहे तुमच्याशी. आता तिला कसं वाटतं जेव्हा आता पहिले पहिले होतं तिला सगळं नवीन नवीन होतं, आता ती बघते जेव्हा तेव्हा तिलाही सगळे तिचे मित्रमैत्रिणी येत असतील की बाबा तू किती लकी आहेस की हे तुझ्याच घरी आहेत. सो तिला तिचे काही वेगळे अनुभव तिने तुमच्याशी शेअर केले का कधी असे बसून?
तिच्याबरोबरचा एक अनुभव म्हणजे आता मागे ती काय बऱ्याचदा आहे ना, म्हणजे मी ती आणि मी एकत्र असू समजा, सो माझे जे फोटो असतात ना, कोणी भेटतात, सो माझ्या 90% फोटो ती असते, कारण ती माझ्या बरोबरच असते.
अरे वा. हो.
सो कोणी आलं फोटो काढायला की ती माझ्या कडेवरच असते.
हां.
त्यामुळे ते आणि आमचे बरेचसे व्हिडिओज मध्यंतरी रील्स किंवा इन्स्टावर मी शेअर करत असतो.
हो, हो.
तर मागे ती ती माझ्या नाटकाला जेव्हा सगळे आले होते, सो एका प्रेक्षकांनी विचारलं म्हणजे तिच्या आईला, ही म्हणे स्वामींची पुतणी आहे ना म्हणे. म्हणलं हो. म्हणलं बघ, म्हणलं म्हणू तुझ्यामुळे आज माझी ओळख होती आहे की म्हणजे तुझ्यावरून मला येतात की.
अरे वा. हं.
सो इतकी ती पण आता ती अशी लोकं तिला पण ते ओळखायला लागली आहेत.
हं.
पण छान वाटतं, ती पण आवर्जून माझ्याबरोबर असते.
हं.
आणि मग ती मी कधी घरी गेलो की ती सोडतच नाही मुळात.
हो.
मग प्रत्येक दिवसभर आम्ही बरोबर असतो. ती मागे पण लागते की मुंबईला यायचं, मुंबईला यायचं म्हणून.
अरे बापरे!
पण शाळा आणि एकंदरीत गोष्टींमुळे काही शक्य होत नाही.
हं.
पण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मग आवर्जून व्हिडिओ कॉल होतो. आणि घरी गेलं की मग दिवसभर आम्ही एकत्र असतो. मग ती मग आई नाही आणि बाबा नाही, मग काका, काकू आणि मनू असं असतं दिवसभर.
हो, बरं आहे. तर ह्या सेटवर आल्यावर तर एक वेगळी एनर्जी असते अक्षयदादा. तुमचं ह्या सेटवर आता प्रत्येक इकडचं ठिकाण आहे, तिकडे वटवृक्ष आहे, हा मठ आहे, आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत. तुमची अशी स्पेसिफिक जागा कुठली आहे जिथे तुम्हाला कधी शांत बसावंसं वाटलं किंवा तुमच्या सीनमधनं तुम्हाला वेळ मिळाला की आता इतक्या 3 वर्षात तुम्हाला त्या जागेची सवय झाली, तिथे गेल्यानंतर छान वाटतं, अशी कुठली स्पेसिफिक जागा?
ही जागा आपण जिथे आता बसलोय ना, हा इथे मस्त वाटतं, इथे खूप पॉझिटिव्ह आहे. रादर पूर्ण सेटच पॉझिटिव्ह आहे. तुम्ही एंटर केल्या केल्यास इतकं छान वाटतं खरं तर. आणि तुम्ही इथे कुठल्याही कोपऱ्यात बसा, मस्तच वाटतं. आणि बऱ्याचदा आम्ही सीन नसेल ना, सगळेजण इथे आत बसण्यापेक्षा प्रेफर करतो बाहेर बसणं. खुर्च्या टाकतो आणि सगळे बाहेर बसले असतात इकडे. आणि इथेही बसतो, इकडे मस्त वाटतं इथं.
लगेच एकंदरीतच बघायला गेलं तर प्रेक्षकांचं प्रेम दुपटीने तिपटीने वाढत चाललंय आणि 1000 एपिसोड कंप्लीट हे तर निमित्त आहे, आणखीन बरेच आहेत. आणि माझ्या मते प्रत्येक एपिसोडमधनं एक वेगळा संदेशही दिला जातो, एक मेसेज लोकांपर्यंत पोहोचतोय. जाता जाता सेलिब्रेशन तर होणारच आहे, पण एक म्हणतात ना की एक वेगळं प्रेम आहे, तर तुमच्या तोंडूनच तुम्ही आता सांगायचं की आता आणखीन पुढे बऱ्याच गोष्टी आहेत स्वामींच्या तोंडून येतीलच समोर, पण आता 1000 भाग झालेत पूर्ण, तर एक स्पेशल रिझन पण.
येस, नाही मी सगळ्यात आधी तर प्रेक्षकांचे मनापासून आभार मानतो की thank you very much. तुम्ही आत्तापर्यंत मालिकेला, आम्हा कलाकारांना, वाहिनीला भरभरून प्रेम दिलं आणि आज त्या प्रेमामुळे 1000 भागांचा टप्पा गाठला आहे. बरं, प्रवास थांबला नाही आहे इथे, प्रवास हा अजून पुढे सुरूच असणार आहे. तर प्रत्येक टप्प्यावर तुमचं प्रेम असंच असू द्या आणि आपण वेगळ्या टप्प्यात नक्कीच भेटूयात. Thank you very much.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा दादा तुम्हाला. Thank you.
Thank you, thank you.